शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
NDRF पथकाने दिले आपत्ती व्यवस्थापनाबाबत प्रशिक्षण. BULDHANA येथील नियोजन भवनात पार पडले प्रशिक्षण शिबिर. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल अर्थात NDRFच्या वतीने जिल्ह्यात पूर, भूकंप, आग, रस्ते अपघात इत्यादी आपत्तीबाबत जनजागृतीसाठी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात येत आहे. आज BULDHANA येथील नियोजन भवनातील सभागृहात या संदर्भातील प्रशिक्षण व प्रात्यक्षिक पार पडले. NDRFचे पुणे येथील 2 अधिकारी व 18 सहाय्यक असे एकूण 20 जवानांचे पथक जिल्ह्यात दाखल झालेले असून त्यांनी या शिबिरामध्ये उपस्थित त्यांना प्रशिक्षण दिले. सदर प्रशिक्षणाकरिता तालुकास्तरीय शोध व बचाव पथकातील सदस्य, होमगार्ड, पोलीस विभागातील कर्मचारी, NSS, NCCचे विद्यार्थी, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी, सार्वजनिक बांधकाम, पाटबंधारे, आरोग्य विभागातील कर्मचारी तसेच तालुक्यातील आपत्तीप्रवण गावांतील तलाठी, सरपंच, पोलीस पाटील, आरोग्यसेवक, ग्रामसेवक व युवा मंडळाचे सदस्य उपस्थित होते. जिल्ह्यात 30 जूनपर्यंत NDRFचे पथक विविध ठिकाणी अशा प्रकारचे प्रशिक्षण शिबिर घेऊन आपत्तींबाबत जनजागृती करणार आहे.
पेन असेल, लाकूड असेल, ते असं ठेवून ह्या टाईपमध्ये तिथं बांधायचं. टुर्निकेट करताना काय करायचं की प्रत्येकी 30 ते 40 सेकंदाला ह्याला टाईट करायचं आणि पुन्हा लूज करायचं, टाईट करायचं, लूज करायचं. ही विधी तुम्हाला हॉस्पिटल घेऊन जाईपर्यंत अशी करायची.
जहां से भी हमारे शरीर के अंदर से ब्लड निकल रहा है, हाथ से निकल रहा है, तो उसके ऊपर में क्या करना है, एक गोज पीस, मेडिकल भाषा में क्या बोलते हैं इसको, गोज पीस बोलते हैं या ड्रेसिंग पैड बोलते हैं। अगर आपके घर के अंदर ड्रेसिंग पैड नहीं है, गोज पीस पोस्ट नहीं है, तो एक साफ कपड़ा या रुमाल उसको क्या करना है, फोल्ड करके उस जहां से ब्लड निकल रहा है उसके ऊपर में आपको रखना है।
जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या जिल्ह्यामध्ये दिनांक 15 दिवसाचा प्रोग्राम NDRFच्या टीमने आयोजित केलेला आहे. या टीममार्फत पोलीस विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद आणि उपयोगी स्तरावर तहसीलच्या जे पूरप्रवण गावं असतील तिथले स्थानिक लोकं असतील, कर्मचारी असतील, स्वयंसेवक असतील, शोध व बचाव पथकातील सदस्य असतील, या लोकांना ते प्रशिक्षण देणार आहेत. आणि या प्रशिक्षणाचा उद्देश एवढाच की येणारी कोणतीही आपत्ती असेल त्या आपत्तीत समर्थपणे कसे आपण त्याला सामोरे जायला पाहिजे या संदर्भात ते मार्गदर्शन करणार आहेत.